नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी राज्याचे उपमुख्यमंत्री भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांना सर्वात मोठा धक्का काँग्रेसच्या खासदारांनी केला मोठा गोप्यसोड त्यामुळे देवेंद्र फडणवीस आले मोठ्या अडचणीत काय आता स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनला प्रेस करा जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील लोकसभा निवडणुकीनंतर ओबीसी आणि मराठा समाजातील नेते आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहेत ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी लक्ष्मण हाके मैदानात उतरले असून काही झाले तरी कुणबी नोंदी रद्द होणार नाही ओबीसीचं आरक्षण घेणार त्यावर मराठा आंदोलक मनोज जरांगी पाटील ठाम आहेत त्यातच लोकसभेत महाविकास आघाडीने उमेदवारी नाकारूनही आपलं अपक्ष लढून विजयी झालेल्या विशाल पाटील यांनी एक मोठं विधान केलं आहे लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर विशाल पाटील यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना विशाल पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे आपणच भाजपचा पराभव करू शकतो धनशक्तीचा पराभव करू शकतो या जातीवादी लोकांचा पराभव करू शकतो हे सांगलीतून कळाले लिंगायत मराठा धनगर समाजाने आपल्या आपल्याला मतदान केले आहेत या निवडणुकीत सांगली शहरातील मुस्लिम आणि इतर समाजातील लोकांनी आम्हाला भरभरून मतदान केले सांगलीमधील मधील जैन समाज शेतीवर्ग मोठ्या प्रमाणात आहेत त्यांच्या मागण्या आणि अडचणीकडे कायम दुर्लक्ष करण्यात आले त्यामुळे त्यांनी आम्हाला मतदान केले असे विशाल पाटील यांनी म्हटलं आहे तर या शहरात मराठा समाजही मोठ्या प्रमाणात आहेत त्याप्रमाणे मराठा समाजाला समाजा आणि मनोजरांगी पाटील यांना त्रास दिला दिला तो मराठा समाजाला आवडलेला नाहीत ज्याप्रमाणे वाईट वागणूक दिली त्याचा बदला मराठा समाजाने घेतला आहे देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाची फसवणूक केली आहे अशी टीका विशाल पाटील यांनी केली तर सांगलीतील प्रत्येक जण खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आता तुमच्या आकांक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहेत त्यासाठी प्रत्येक तालुक्यात आपण संपर्क कार्यालय सुरू करणार आहोत असं सुद्धा विशाल पाटील यांनी म्हटलं आहे दरम्यान राज्यात पुन्हा एकदा काँग्रेसचं सरकार येईल आगामी विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यातून काँग्रेस पक्षाचे चार ते पाच आमदार निवडून आणायचे आहेत वसंतदाच्या विचारांचा मुख्यमंत्री या राज्यात पुन्हा एकदा झाला पाहिजे सांगली जिल्ह्याचा माणूस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाला पाहिजे त्यासाठी सगळ्यांनाच एक, एक, त्या एक होऊन काम करावं लागेल ला असे सुद्धा विशाल पाटील यांनी म्हटले आहेत दरम्यान विशाल पाटील यांनी देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांच्याबाबत जे वक्तव्य केले त्या वक्तव्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचा मोठा गोप्यस्फोट केल्यामुळे भाजपला मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे मित्रांनो तुम्हाला काय वाटतं मराठा समाजाची फसवणूक करणे आणि मनोज जरांगे पाटील व मराठा समाजाला डावलणे यामुळे महाराष्ट्रात भाजपला फटका बसला असे विशाल पाटील यांनी सांगितले मित्रांनो तुम्हाला योग्य वाटते की चुकीचं याबद्दल तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलआयकॉन प्रेस करा जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील मित्रांनो तुर्तास धन्यवाद जय महाराष्ट्र भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये